नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. आज मी तुम्हाला छोटी आणि मोठी बाही कशी कट करायची ते सांगणार आहे. या व्हिडिओमुळे तुम्हाला दोन्ही बाह्या एकदम परफेक्ट पद्धतीने कट करता येणार आहे. तर व्हिडिओ स्किप करून कसाच बघू नका आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मी एक चौकोनी बॉक्स करून घेते आणि वरची बाजू ही बंद बाजू आहे, म्हणजे आपण ब्लाऊजची घडी मारू तेव्हा वरची ही बंद बाजू राहणार आहे. आता आपल्याला समजा छत्तीस साईजच्या ब्लाऊजची बाही तयार करायची आहे तर छत्तीसचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. छत्तीसचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी घ्यायचा आहे, म्हणजे छत्तीसचा चौथा भाग नऊ येतो आणि अर्धा इंच कमी म्हटल्यावर साडेआठ इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर बघा मी साडेआठ इंचावर बॉक्स पाडून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला छोटी बाही सांगणार आहे, म्हणजे चार इंचाची बाही तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मी चार इंच इथे मोजून घेते आणि पुढे शिलाई मार्जिन ठेवते. दोन्हीकडून जाण्यासाठी पाव पाव इंच, तर असा अर्धा इंच मी शिलाई मार्जिन ठेवलेला आहे. तर आता बॉक्स पाडून घेऊयात. याआधी मी एक व्हिडिओ टाकला आहे, त्यामध्ये मी कोणत्या बाहीसाठी किती कॅप हाईट घ्यायची त्याचा तक्ता दिलेला आहे, तो तो चार्ट जाऊन बघा. तर मी त्याची लिंक वरती देत आहे. तर बघा आपली बाही ही चार इंचाची आहे, तर आपल्याला दीड इंचाची कॅप हाईट लागणार आहे. दीड इंचाची कॅप हाईट घेतल्यावर आपले बाही ही परफेक्ट बसणार आहे आणि बाहीला चोळ वगैरे काहीच पडणार नाही. तर मी खालून एका इंचावर मार्किंग केलेली आहे. आता आपल्याला वरतून एका इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा आता इथे आपल्याला टेप ठेवायचा आहे, इथून ते इथपर्यंत आपल्याला टेप ठेवायचा आहे. तर बघा या मार्किंगपासून या मार्किंगपर्यंत टेप ठेवायचा आहे आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. बघा टेपच दुमता केला की आपला मध्य निघणार आहे आणि तिथे मार्किंग करून घेणार आहे मी. तर बघा मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला इथे पाव इंच एका बाजूला आणि पाव इंच एका बाजूला असं मार्किंग करायची आहे. जिथे मार्किंग केलेली आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव पाव इंच मार्किंग करायची आहे. आता या दोन्हीचा मध्य काढायचा आहे. बघा ह्या दोन पॉईंटचा मध्य काढायचा आहे आणि खालच्या दोन पॉईंटचाही मध्य काढायचा आहे. तर बघा आपल्याला मध्य मिळालेले आहेत. आता बघा मी कसा बाहीचा आकार देत आहे. तर बघा एकदम सुरुवातीचा जो मध्य आहे तिथपर्यंत आपल्याला आकार देत आणायचा आहे. तर बघा मी कसा आकार देत आहे. तर बघा आपला हा बाहेरचा आकार तयार झालेला आहे. आता मी आतला आकार देणार आहे. बघा आतला आकार आपल्याला जो पाव इंच आतमध्ये घेतला होता त्याच्या वरून घ्यायचा आहे. तर बघा पाव इंचाची जी आपण मार्किंग केली होती त्यावर घ्यायचा आहे. बघा मासोळीसारखा किती मस्त आकार आलेला आहे. ही बाही तुम्हाला परफेक्ट बसणार आहे. आता समोरची बाजू बघून घेऊयात. तर आपली समोरची आहे पाच इंच, तर त्यात मी एक इंच वाढून घेते, म्हणजे मार्जिनसाठी एक इंच, सहा इंच घेणार आहे. तर बघा आपली छोटी बाही तयार झालेली आहे. आता मोठी बाही मी तुम्हाला डायरेक्ट ड्रॉ करून दाखवणार आहे. बघा ही अकरा इंचाची बाही आहे आणि छत्तीस साईजसाठी आपण साडेआठ घेतलेले आहे. साडेआठचा बॉक्स टाकलेला आहे आणि जशी पहिल्याचा मध्य काढला होता तसाच मध्य काढायचा आहे. फक्त कॅप हाईट आपल्याला याची चार इंच ठेवायची आहे. आले तुमच्या लक्षात? तर हे तुम्हाला दोन्ही बाह्या कशा वाटल्या ते मला सांगा. आणि ह्या बाह्याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तोही तुम्ही जाऊन बघा. त्यामध्ये मी खूप डीपमध्ये सांगितलेले आहे. त्या व्हिडिओमध्ये मी चार्टसुद्धा दिलेला आहे आणि छोटी, मध्यम, मोठी सर्व प्रकारच्या बाह्या कशा कट करायच्या आहे, किती कॅप हाईट द्यायची आहे हे खूप बारकाईने सांगितलेले आहे. तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.